नाम आहे, ज्ञान म्हणजे देव आहे आणि जीवन म्हणजे पाणी आहे. तिन्हीचा संगम आहे. अशा या त्रिवेणी संगमावर आहे का नाही? त्रिवेणी संगमी हो, अशा या गोड गोड आणि पवित्र तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी असं वाटतंय कुठल्या तरी एका सागराच्या किनारी आपण बसलोय. म्हणून दाखवू आम्ही हा सागरी किनारा, हा एक असा गोड सागराचा परिसर वाटतो. बाहेर तीर्थक्षेत्राला आपण पर्यटन करायला जातो, ते हे पर्यटन स्थळच आहे. म्हणून एक इथल्या तरुण युवकांना माझी विनंती आहे, तुम्ही जर मनात घेतलं ना तर याचा खूप कायापालट होऊ शकतो. हे तीर्थक्षेत्र आणि पर्यटन स्थळ होईल. तीर्थक्षेत्र एका साऱ्या खऱ्यातून म्हणतो, जर तुम्ही याचा काम केलं तर इथं काही न भूतो न भविष्य असं भव्य काहीतरी होऊन जाईल. आणि होत असतो, त्याचा योग येत असतो, कारण त्याच्या मनात आल्याशिवाय काही होत नसते. आले देवाजीच्या
मना
देवाच्या मनात आल्याच्या नंतर काही होत नाही. आणि ती वेळ हळूहळू येत असते आणि हळूहळू ढाळे ढाळे केतुलेनी एक वेळे मार्गाचे निवळे उचित निश्चित ढाके.
हेतुले मार्गा निश्चित
एकदमच वरच्या पायरीवर जायचं म्हणलं जाणं होत नाही, पायरी पायरीनं चढावं लागतं. आणि लईच उडी मारायला गेलं तर पाय मोडत असतो. पण हळूहळू जायचं, पण हळूहळू गेलं ना निश्चित तिथं गेल्याशिवाय राहत नाही. असंच भक्तीचं तत्व आहे. भक्ती तत्वामध्ये हळूहळू हळूहळू भक्ती करत जायचं आणि मग एक दिवस उच्च टोकाला आम्ही जाऊ की जिथं भगवान परमात्माचं वास्तव्य आहे, अशा ठिकाणी आम्ही जाऊ आणि आम्ही शिवस्वरूप होऊ. आम्हाला काय व्हायचं? आम्हाला शिवरूप व्हायचं. आम्हाला देव नाही जाता होता आलं ना तर आम्हाला देवासारखं बनायचंय, कारण आम्हाला देवासारखं बनायचंय. आणि म्हणून आम्हाला आमच्या जीवनामधले हे सगळे विकार जावेत त्यासाठी आम्हाला भजन करायचे आणि त्यासाठी आम्हाला काय करायचे, त्या भजनातून एक प्रेरणा घ्यायची आणि जगत कल्याणाचा मार्ग आम्हाला अवलंबायचा. आज महान पर्वकाळ शिवरात्री आहे आणि म्हणून आज आपण शिवरात्रीची कथा सांगूया. शिवपुराणाच्या कथा खूप मोठ्या आहेत. शिवपुराण, स्कंदपुराण, पद्मपुराण आणि विष्णुपुराण, पुन्हा गणपती पुराण, ह्या सगळ्या पुराणाचा शिवपुराणापासून या सगळ्या पुराणांची उत्पत्ती आहे. पण कितीही कथा सांगत राहिलं ना तर या कधीच संपणार नाही.
आज आता शेवटचा दिवस आहे, आपल्याकडे थोडा वेळ आहे, म्हणून महाशिवरात्रीची कथा आपण ऐकूया. आज शिवरात्री म्हणून भव्य असं एक शिवालय, शिवमंदिर आहे विंध्याचल पर्वताच्या पायथ्याला. एक जुनाट शिवाचं मंदिर आहे, भगवान शंकराचं. शिवरात्रीचा दिवस आहे आणि त्या शिवरात्रीच्या दिवशी त्या मंदिराची सजावट केलेली आहे. शिव मंदिराला तोरणं बांधलेले आहेत, रंगरंगोटी केलेली आहे आणि भाविकांची वर्दळ गर्दी सुरू झालेली आहे. भगवंताच्या पूजेसाठी, दर्शनासाठी लोक येत आहेत, जात आहेत. आणि अशा वेळी एक व्याध म्हणजे एक भिल्ल शिकारी शिकार करण्यासाठी त्याचं साहित्य सोबत घेतलेलं आहे त्याने शिकारीच, आणि तो निघालाय. तो आला मंदिराच्या जवळ, त्याने पाहिलं शिवलिंगाची पूजा होते, आरती होते, भजनाचा टाळ मृदंगाचा आवाज येतो, गजर चालू आहे भजनाचा. विचारलं त्याने, काय आहे? त्याला काय माहिती, पाखरं मारून खाणारी जात, दिसल त्या पक्षाला बाण मारणारी, दिसल त्या प्राण्याला बाण मारणारी आणि खाणारी. म्हणून त्याला त्यातलं काही ज्ञान नव्हतं. त्यांनी विचारलं काय? लोकांनी सांगितलं आज शिवरात्री आहे, मग आज भजन पूजन असतं. बरं बरं, मग करतो का भजन तू? त्याने भजन म्हणलं तेव्हा शिव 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 शिव. काय म्हणलं तो? शिव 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 शिव. थट्टेत बोलला तो, थट्टेत. शिव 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 कुणी करा म्हणलं, थट्टेत बोलला. पण काय, देवाचं नाव तुम्ही कसंही घ्या महाराज, कसंही घ्या, त्याचा परिणाम झाल्याशिवाय राहत नाही. औषध पेल्याच्या नंतर गुण येतच असतो. त्याच्या मनाला तिथूनच परिवर्तन व्हायला सुरुवात झालं होतं. त्याने शिव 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 असं नावाचा उच्चार केलेला आणि मग त्याने विचार केला, लोकांच्या मध्ये कशाला थांबाव, चला. आणि मग तो असं जंगलामध्ये फिरू लागला. दिवसभर फिरला, त्याला शिकार सापडली नाही. आणि परत परत त्याच्या लक्षात यायचं, ते लोक शिवशिवच म्हणत होते. पुन्हा पुन्हा तो त्या नामाचा उच्चार करत होता. संध्याकाळची वेळ झाली, सूर्य अस्तमानाला गेला, सूर्य मावळलेला आहे.
घरी शिकार झाली नाही, घरी लोक उपवासी आहेत. पण त्यांनी काय केलं, मंदिराच्या समोर असं हे जसं तळ आहे ना, आता हे पाणी जसं आहे ना, असं मंदिराच्या समोर पाणी तळ सरोवर होतं एक छोटस. आणि त्यांनी विचार केला की रात्रीचं प्राणी पाणी पिण्यासाठी येतात, एखादा हरिण आलं ना, बाण मारू त्याला. पण हरणाला बाण मारण्यासाठी आपण कुठं बसावं, म्हणून तो एका झाडावर चढला. ते झाड होतं बेलाच, बिल्व वृक्ष होता. त्याला ज्ञान नाहीये, त्याला माहिती नाही हे कशाच आहे म्हणून. तो शिकारीसाठी गेलाय आणि काय करू लागला तो, त्याच्या समोर जी फांदी होती ना, त्या फांदीतून त्याला समोरच स्पष्ट दिसावं म्हणून त्या फांदीची पानं तोडू लागला, बिल्वपत्र तोडू लागला तो. आणि ते तोडत असताना ते खाली पडत होते. तिथे एक जुनं शिवलिंग होतं, ते कोणालाच माहित नव्हतं. आणि त्याच्या हातातून तुटलेले जे पानं होते ना, ते खाली पडत होते, बेलाचे बेलपत्र भगवान शंकराच्या पिंडीवर ते पडत होते. भगवान शंकराचा अभिषेक होत होता त्याच्या हस्ते, पण त्याला माहित नव्हतं. हळूहळू हळू मध्यरात्र झालेली आहे. तो मंदिराकडे पाहतोय, पानं तोडतोय, मंदिराकडे पाहतोय, पानं तोडतोय. तिकडून भजनाचा आवाज येतोय कानावर. मुखानं कधीतरी शिव म्हणतोय. आता त्याच्या हातानंही भक्ती चालू आहे, मुखानंही भक्ती चालू आहे आणि कानावर भजनाचा आवाजही येतोय. त्याच्या मनाला परिवर्तन होत होतं. आणि एवढ्यामध्ये रात्रीचा 1 वाजलेला आहे आणि एक हरणी पाण्यावर आलेली आहे. ते हरणीला पाण्यावर आलेलं पाहिल्याबरोबर व्याधानं बाण जोडला. हरणीला कळू लागलं, माझ्या समोर काळ आहे, पाणी पिऊ बाण मारतोय मला. बाण जोडलेला त्यानं पाहिल्याबरोबर हरणी बोलायला लागली. हरणी काय म्हणते, ए माणसा, तुम्हाला मारणार आहे श्री, मला माहिती आहे, तू बाण जोडलास, पण माझी विनंती आहे तुला, मी गर्भिणी आहे रे, माझ्या पोटामध्ये गर्भ आहे आणि गर्भिणी स्त्री मारणं म्हणजे खूप मोठं पाप आहे. तू असं पाप नको करू, तुला पाहिजेच ना, मला पाणी पिऊ दे, माझा प्रसूतीचा काळ जवळ आलेला आहे, मी माझ्या पिलांना जन्म देते आणि सकाळी तुझ्याकडे येते. तो म्हणे, तुझ्या शब्दावर कसा विश्वास ठेवू? आणि तू हरणी आहेस आणि माणसासारखं कसं बोलतेस? तू काय म्हणतो? तू हरणी आहेस, माणसासारखी कसं बोलतेस? मग तिने त्याचा पूर्व इतिहास सांगितला. ती म्हणे समुद्र मंथनाच्या वेळी जे 14 रत्न निघाले त्याच्यामध्ये जे अप्सरा निघाल्या होत्या त्या अप्सरापैकी मी एक आहे. माझं नाव रंभा आहे. मी रंभा नावाची अप्सरा आहे. आणि स्वर्गामध्ये मनोरंजनाचं काम, नाच गाणं करणं, सेवा करणं हे माझं काम आहे. पण मी दारू प्यायला लागले आणि मी देवांची सेवा करायची सोडून देऊन हिरण्यक्ष नावाच्या राक्षसाच्या संगतीमध्ये गेले आणि त्या राक्षसासोबत मी राहू लागले, व्याभिचार करू लागले. खूप दिवस त्या राक्षसासोबत मी राहिले आणि एके दिवशी असाच पर्वकाळ शिवरात्रीचा होता आणि म्हणून भगवान शंकराच्या दर्शनासाठी मी गेले. माझा मालक बाहेर गावी गेला होता. ज्यावेळेस मी दर्शनाला गेले, मी दर्शन केलं, त्या शिवलिंगातून आवाज झाला, पापिनी, दुष्ट आहेस तू, तू पाप केलंस, एका आसुरी माणसाची साथ दिलीस, धर्माचा विरोध करणाऱ्या माणसाला तू साथ करतेस, धर्माच्या विरुद्ध वागतेस, तुला पाप लागेल हे सगळं. आणि म्हणून तू काय होशील? तू हरणी होशील, हरणी. तुझा मालकही हरणी होईल, तुझ्या ज्या दोन सवती त्याही हरणी होतील आणि तुम्ही मृत्यू लोकांमध्ये जा. असा शाप भगवान शंकराने दिला. आम्ही हात जोडले, भगवान शंकराची विनंती केली. तर भगवान शंकराने सांगितलं की काही काळ लोटल्याच्या नंतर तुम्हाला ते कर्म भोगावं लागेल आणि मग तुमचं कर्म संपल्याच्या नंतर पुनश्च परत तुम्हाला माझी भेट होईल आणि तुमचा उद्धार होईल आणि तुम्ही शिवलोकी निघून याल. भगवान शंकराने दिलेला आम्हाला शाप आहे. ठीक आहे, तुझं म्हणणं बरोबर आहे, पण माझ्या घरी माणसं उपवासी. तो काय म्हणतोय, माझ्या घरी 2 दिवस माणसं उपवासी आहेत, त्यांना अन्न नाही खायला, तुला मारलं ना मी, तुझी शिकार केली ना, मग ती खातील आणि त्यांचं पोट भरेल. ते म्हणे हो, मला मार तू, पण माझ्या पिलांना जन्म देऊ दे मला, परत येशील याला काय? त्याने सांगितलं, जे माणसं खोटं बोलतात, जे माणसं दुसऱ्यावर आळ घेतात, जे माणसं दुसऱ्यांचं घर जाळतात, जे माणसं धर्माच्या विरुद्ध वागतात, ते पाप मला लागेल मी जर नाही आले तर. अनेक धर्मशास्त्राच्या गोष्टी तिनं सांगितल्या आणि त्या व्याधाला त्या खऱ्या वाटू लागल्या. तो म्हणे तू खूप शास्त्र प्रवीण आहेस, तू हुशार आहेस, ठीक आहे, तुझ्या शब्दावर विश्वास ठेवतो मी. कारण याच्या अंतकरणामध्ये काय होत होतं तर त्या भक्तीमुळं त्याच्या अंतकरणामध्ये परिवर्तन होत होतं, बदल होत होता, बदल.
जे अगोदर मारण्याची भाषा करणारा तो मवाळ होत जाऊ लागला. ठीक आहे, तू जा, ये, तुझ्या पिल्लांना जन्म दे आणि परत ये, बघ मी वाट पाहतो, असं म्हणला आणि ती हरणी निघून गेली. थोडा वेळ झाला, परत एक हरणी आली. चांदणं थोडं थोडस होतं, त्याला दिसत होतं. आणि मग त्यानं परत बाण जोडला आणि त्या हरणीला बाण मारायचा आहे. त्याही हरणीला कळलं आणि त्याही हरणीनं बोलायला सुरुवात केलं. त्या हरणी म्हणे, ए व्याधा, बाण नको रे मारू मला, मी माझ्या पतीच्या भेटीसाठी जाते, मी पतिव्रता स्त्री आहे आणि माझा पती माझी वाट पाहतोय, मला त्याला भेट देऊ दे, त्याला भेट दिली ना मी, मग मी आणि माझा पती दोघंही आम्ही येतो तुझ्याकडे, तुला कुणाला बाण मारायचे का? तो पुन्हा विचार करू लागला, ही हरणी माणसासारखी बोलती, ती हरणी माणसासारखी बोलत होती, ही माणसासारखी बोलती, असो ही कोणी असल, ठीक आहे, ठेवू आपण याच्यावर विश्वास. आणि म्हणून त्यानं त्याही हरणीला वचन द्यायला सांगितलं आणि तीही हरणी त्याला वचन देऊन शब्द दिला आणि तीही आपल्या पतीच्या भेटीसाठी निघून गेली. आता ती पतीच्या भेटीला जातोय, पती तिला शोधत येतोय. कुठं? तिथंच त्या सरोवराच्या ठिकाणी. त्या मृग आला आणि त्या मृगाला पाहून पुन्हा व्याध खुश झाला, चला दोन गेलेत ना, याला बाण मारू म्हणे. म्हणून त्या व्याध तो भिल्ल त्या हरणाला बाण मारणार त्या मृगाला, तो तो हरिण बोलू लागला. बरं, हे सगळं करत असताना त्याचा हात बंधन होता बरं, ते सारखे ते बेलपत्र तोडत होता तो, त्याला छंदच लागला होता तो. बेलाची पानं तोडायचा आणि ते तोडलेले पानं सगळे खाली पिंडीवर पडायचे. आपोआप त्या भगवान शंकराला त्यानं लापोळीच वाहिली आणि त्याच्या मनात भगवान शंकराने परिवर्तन करायला सुरुवात केली. तो मृग बोलू लागला त्या व्याधाला, तो म्हणे, व्याधा, माझ्या दोन पतिव्रता स्त्रिया इथून गेल्या तरी मला त्यांना भेटायचे, माझी वाट पाहत असतील त्या, त्यांना मला भेटू दे, मग त्यांना भेटल्याच्या नंतर आम्ही येतो तुझ्याकडं आणि तू बाण मार आम्हाला. त्या मृगालाही खूप आना बाका वाहिल्या आणि त्या मृगाला त्यांनी सोडून दिलं. आता पहाटेचे 5 वाजले, त्याच्या डोळ्यातून अश्रू गळतायत, तो भक्तीमध्ये आता तल्लीन झालाय व्याध. आणि 5 वाजता एक हरणी आली पाणी पिण्यासाठी आणि त्या हरणीला तो बाण मारण्यासाठी पुन्हा तयार झाला.
पण पुन्हा ती हरणी म्हणू लागली, व्याघा, माझे दोन पाडसे तरी उपवाशी घरी आणि त्यांना दूध पाजू दे मला, मला तू मार, पण त्यांना दूध पाजल्याच्या नंतर मार. त्याही हरणीनं त्या भिल्लाला खूप आणाबाका वाहिल्या, वचनं दिले आणि मग त्याही हरणीला त्या भिल्लाने सांगितलं की तू जा, तुझ्या पिलांना पाज आणि मग ये माझ्याकडं. ती आपल्या पिलांकडे गेली. आपल्या पिलांना तिनं दूध पाजायला ज्यावेळेस सुरुवात केलं ना, त्या पिलाने तिचं दूध पिण्यासाठी स्तन तोंडामध्ये धरलं आणि लगेच सोडून दिलं. तर पिले विचारतात, आई ग, आज दूध कडू लागते, काय होते आज? आई ग आई, सांग आम्हा तुझं दूध का लागत कडू? बाळाचं तसं ऐकून त्या हरणीला आलं रडू. असं एक फार सुंदर कालिदासांचं काव्य. ते विचारतात पिलं, त्यावेळेस ती म्हणते, बाळा हे तुम्हाला शेवटचं दूध आहे माझं, प्या. आई शेवटचं आहे ना म्हणूनच कडू लागतंय. का बरं शेवटचं? अरे मी एका भिल्लाला शब्द दिलाय शिकायला आणि आता मला तिथं जायचंय, तुम्हाला बाण मारणार आहे. ते पिलं म्हणतात, आई मग आम्हालाच कशाला पाठीमाग राहायचे, आम्ही येतो तुझ्यासोबत. आम्ही त्यालाही म्हणतो आम्हालाही बाण मार, कारण तुझ्या पाठीमाग आम्हाला कोण आहे? एकदा आईचं छत्र निघून गेलं ना आम्हाला कोण सांभाळेल? आई गेली तर माया गेली, आई गेली पोरक झालं. आईचं प्रेम पुन्हा कधीच नाही मिळत. दुसऱ्या आया कितीही होत्या त्या माया नाहीत होऊ शकत, ते प्रेम नाही देऊ शकत. कारण आई आपल्या मुलावर स्वतःच्याच फक्त प्रेम करते, दुसऱ्याच्या नाही करत. एक आईचा दृष्टांत फार सुंदर असा आमच्या गुरुजींनी सांगितला. एका मुलाची लहानपणी आई वारली आणि त्याच्या वडिलांना दुसरी पत्नी केली. तो मुलगा चौथीला गेला शिकायला. घरचे सगळे कामं तो करत होता. सावत्र आईनं आपल्यावर प्रेम करावं म्हणून तो सगळे कामं करत होता. आईनं रागावली तरी त्यानं शांत राहायचं, शाळेतला अभ्यास करायचा, घरी येऊन कामं करायची. एके दिवशी त्याच्या आईनं त्याला त्या साडीला इस्त्री करण्यासाठी बसवलं. ए माझ्या ह्या साड्यांना इस्त्री कर म्हणून त्यानं ती इस्त्री लावली आणि इस्त्री करू लागला. आणि एवढ्यामध्ये एक शेजारचा मुलगा आला. तो मुलाला, बाळ्या अरे काल मी शाळेत आलो नव्हतो रे, आणि गुरुजींनी काय शिकवलंय, उद्या होमवर्क काय लिहून आणाय सांगितले, तुझी वही दे ना मला.
वही दे म्हणल्यावर हा उठला वही देण्यासाठी, पण त्याला आठवण नाही, इस्त्री तशीच राहिली साडीवर. हा उठला आणि ती वही शोधण्यासाठी गेला. वही शोधून देऊन येईपर्यंत साडीचा वास सुरू झाला, साडी जळाली. सगळ्या घरामध्ये त्याचा वास आला आणि धूर निघाला. बाळ्या धावत आला, त्यानं पाहिलं साडी जळाली. आईला कळतंय, तो कळतंय म्हणेपर्यंत आई आली, बाळ्या माझी साडी. आई जळली ग माझ्या हातानं. मारायला सुरुवात केली. आई नको मारू, मी मुद्दाम नाही जळली. ती काय म्हणते, माझी साडी जाळलीस, माझ्या साडीला किती पोळलं असेल, बघू आता तुला कसं होतं ते. म्हणून त्याचे कपडे काढले, शर्ट, त्याला मारून पालतं झोपवलं आणि ती पेटलेली इस्त्री त्याच्या पाठीवर टाकली. पाठीवर इस्त्री फिरवली, अंगाची आग होऊ लागली. थोड्या वेळाच्या नंतर त्याला सोडलं तिनं. त्याच्या आईचा फोटो देवघरामध्ये बसवलेला होता. तो त्या देवाच्या जवळ गेला, फोटोच्या समोर बसला आणि देवाला म्हणत होता, देवा मला आयुष्यात काही देऊ नको, पण माझी आई मला परत दे. आयुष्यात मला काही देऊ नको.
तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, प्यारी प्यारी है, ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ. कितनी अच्छी है, तू कितनी प्यारी है, प्यारी प्यारी है, ओ माँ, ओ माँ, ओ माँ. ये जो दुनिया है ये बन है कांटों का, तू फुलवारी है, ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ. तू कितनी प्यारी है, तू कितनी अच्छी है, प्यारी प्यारी है, ओ माँ, ओ माँ, ओ माँ.
जैसी तैसी माय बरी.